सेंटर काय भारी पडते.
त्या परीक्षा केंद्रात ते ते गल्लीतलं ते मी I T park कुठं आहे व्यवस्थित. आज भारतातील शिक्षण व्यवस्थेतील अत्यंत अवघड परीक्षांपैकी एक जेई advance ही परीक्षा आज या ठिकाणी Satara I T centre येथे संपन्न होत आहे. या ठिकाणी I T centre शोधत असताना गल्लीत आल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना विचारले, त्यांनाही माहिती नाही की I T सेंटरची इमारत कुठे आहे. कसे बसे शोधल्यानंतर आत गेल्यानंतर पाहिले तर I T centre ही इमारत पत्र्याच्या शेडची आहे आणि त्या ठिकाणी अत्यंत अवघड परीक्षांपैकी एक परीक्षा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणच्या परिसराची माहिती घेतल्यानंतर लक्षात येते की तिथं पालकांना व्यवस्थित उभं राहायला जागा नाही, पालकांच्या मोटरसायकल सुद्धा पार्क करायला जागा नाही आणि आजूबाजूला एवढा अस्वच्छ परिसर आहे आणि त्याच्यातच रेसिडेन्शियल एरियामध्ये ही इमारत असल्यामुळे मुलांना अत्यंत त्रासदायक असं असं हे सेंटर आहे आणि त्याच्यामुळं या सेंटरची सुधारणा व्हायला पाहिजे किंवा हे सेंटर अन्यत्र हलवायला पाहिजे किंवा अत्यंत महत्त्वाच्या परीक्षांपैकी एक असलेली परीक्षा कुठल्या तरी व्यवस्थित सेंटरमध्ये घ्यायला पाहिजे, अशी आमची पालकांच्या वतीने विनंती.
कुठून आलाय तुम्ही नक्की?
आम्ही पाटण तालुक्यातून आलोय. हे महत्वाचं नाही, जिल्ह्याभरामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी ह्या परीक्षेचं सेंटर असतं. ही परीक्षा लहान केंद्रावरती संपन्न होत नाही, देशभरातल्या लेवलची परीक्षा असल्यामुळे फक्त जिल्हा जिल्हास्तरीय सेंटरच असतात या परीक्षेसाठी. त्याच्यामुळे आम्ही कुठल्या तालुक्यातनं जिल्ह्यात आलो ही गोष्ट महत्वाची नाही. महत्वाचं हे आहे की जे परीक्षा सेंटर या ठिकाणी नियोजित आहे त्या सेंटरची खूप दुरावस्था आहे, अशा प्रकारची आमची विनंती आहे. आणि म्हणून आम्हाला हे सांगायचं की हे सेंटर या ठिकाणी हलवायला पाहिजे किंवा सेंटरमध्ये सुधारणा करायला पाहिजे आणि मुलांना चांगल्या वातावरणामध्ये फार महत्त्वाच्या परीक्षा देता आली पाहिजे.
अ, आम्ही कराडवरून आलो आहे. तर साधारण आता ही जेई ॲडव्हान्सची परीक्षा आता आहे. तर जेई ॲडव्हान्सची परीक्षा म्हणजे भारतातील अ, सगळ्यात अवघड परीक्षा आहे. त्यामध्ये आता जेई ॲडव्हान्स सातारमधील अ, जे सेंटर आहे ते आम्ही अपेक्षित अ, जे होतं ते आता कंडिशन अशी आहे की इथं आम्ही पोचल्यानंतर एक तर अ, हे शोधायलाच आम्हाला फार वेळ लागला आणि शोधल्यानंतर अ, पुढं सेंटर पाहिलं, नाव आहे I T park आणि सेंटर बघितलं तर पत्र्याचं शेड आहे. तर म्हणजे पत्र्याचं शेड, ॲडव्हान्सची परीक्षा देणार आहेत मुलं, अ, तीन तीन तासाचे दोन पेपर देणार आहेत. मग त्यामध्ये म, आतमध्ये पत्र्याचं शेड, टेम्परेचर काय, मुलांची अवस्था आतमध्ये काय होणार आहे किंवा काय. नंतर बाहेर पार्किंगची, पालक बाहेरून लांबून लांबून येत आहेत, त्यांना पार्किंगची सोय नाही, पालकांना बसायची कुठलीही जागेची व्यवस्था नाही. हे पत्र्याची शेड, शेजारी वर्कशॉप आहे, त्याचा आवाज वेगळा येतोय. अशा बऱ्याचशा इथं ड्रॉबॅक्स आहेत. एकतर यांनी हे जे सेंटर आहे त्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे किंवा एकतर सेंटर बदलणं गरजेचं आहे. ही अशी बऱ्याचशा पालकांची आम्ही चर्चेतून समजलं, तर अशी अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा पूर्ण व्हावी, जरा थोडंसं इथल्या प्रशासनानं लक्ष घालावं एवढी विनंती.
या चॅनलच्या माध्यमातून मी जेईई मेन्स आणि ॲडव्हान्स परीक्षा घेणारी जी ही राष्ट्रीय स्तरावरची एन टी ए म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी आहे, या एजन्सीच्या सूत्रांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील बारावी, इयत्ता अकरावी बारावी सायन्सचा अभ्यास करणारी मुलं, काही मुलं तर नववी दहावीपासून या परीक्षेचा अभ्यास करतात आणि आपल्या जीवनाचं सर्वस्व म्हणून पालकही या दृष्टीने या परीक्षेचं महत्त्व अधोरेखित करत आहेत. अत्यंत महत्त्वाची असणारी ही परीक्षा अत्यंत व्यवस्थितपणे पार पडली पाहिजे हा हेतू असताना सातारमधल्या ह्या ज्या I T पार्कची जी व्यवस्था आहे बसण्याची, माझी मुलगी याच परीक्षेला या सेंटरलाच आहे. मला जेईई मेन्सचं पहिलं फेज, दुसरं फेज आणि आता ॲडव्हान्स, आता सुदैव म्हणू का दुर्दैव म्हणू याच ठिकाणी आलेलं आहे. पण इथं पालकांना बसायची व्यवस्था नाहीये, एसीची सोय नाहीये. बाजूला तिथे एक मोठी कंपनी आहे, त्या कंपनी चालू झाली की त्या कंपनीचा आवाज येतोय, पंधराच मीटरवरती आहे. बाजूला गायांचा सुद्धा गोठा आहे, तिथं लोकही राहतात. त्यामुळे परीक्षेचं वातावरण ज्याला म्हटलं जातं ते परीक्षेचं वातावरण बिलकुल मेंटेन होत नाही. महत्वाचं, पालक जे येत आहेत जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणावरून, त्यांना आता आज सहा तास कुठे बसायचं? सकाळी सात आठ, जवळजवळ सकाळी साडेसातला आलेली ही जी पालक आणि मुलं आहेत, आता पालक जाणार साडेपाचला पेपर सुटल्यानंतर, यांना बसायची साधी व्यवस्था सुद्धा करता आलेली नाहीये. साधं पत्र्याचं सेड मारलंय, त्याला I T park असं नाव दिलंय आणि शासन याकडे लक्ष देत की नाही? एन टी एचा काय रोल आहे की नाही? एन टी एच्या सर्व रिस्पॉन्सिबल ऑफिसर जे आहेत त्यांनी हे बघायला पाहिजे. पालकाशी खेळ करता का तुम्ही? शेवटी तुम्ही जनतेचे सेवक आहात. पालकांचे या मुलांची दोन दोन हजार, एक एक हजार, दीड दीड हजार फी घेता, मग तेवढ्याच कुशलतेने परीक्षा घेण्याचं काम सुद्धा तुमचं आहे. आणि आम्ही सरळ जाब विचारतो एन टी एला या माध्यमातून की इथं येऊन आपण स्वतः येऊन आपलं स्क्वॉड लावून इथं बघावं हे सेंटर योग्य आहे का, आणि त्यानंतरच या पुढची जबाबदारी या सेंटरला द्यावी, अन्यथा देऊ नये, नाहीतर आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याशिवाय कुठलाही पर्याय राहणार नाही.